नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा तसेच या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी सर्वपक्षीय मूक मोर्चाची परभणीमध्ये हाक देण्यात आली होती. त्यानुसार शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासूनच जिंतूर रोड परिसरात असलेल्या मैदानामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जमण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर महायुती, महाविकास आघाडी त्याचप्रमाणे सर्वपक्षीय नेते मंडळींचे आगमन झालं. जिंतूर रोड, शनी मंदिर, नानलपेठ मार्गे शहरातील मुख्य बाजारपेठेतून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात उभारण्यात आलेल्या व्यासपीठापर्यंत आला. यावेळी खासदार संजय जाधव, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, त्याचप्रमाणे माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी महापौर प्रताप देशमुख, सुभाषदादा जावळे, बालासाहेब मोहिते पाटील, नरेंद्र पाटील यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा अतिशय शिस्तबद्धपणे शहरातील मुख्य मार्गावरून निघाला होता. मोर्चात सहभागी झालेल्या महिला पुरुषांच्या हातामध्ये न्याय पाहिजे आणि आवाज लेकीने दिला समाज लाखोनी आला अशा आशयाचे फलक दिसून आले. सभास्थळी मोर्चा आल्यानंतर मान्यवरांनी या मोर्चा संबोधित केले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.